ओम नम शिवाय हर हर महादेव भगवान भोरनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो हिंदू धर्मामध्ये सर्प नाग हे देवतेच्या स्वरूपात पूजले जातात नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहे भगवान शंकरांच्या गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू शेष नागावरती विसावतात यामुळे सर्पांना दिव्यस्थान प्राप्त झाले आहे श्रावण महिना हा शिवपूजेसाठी महत्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला सर्पांची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांच्याही कृपा आशीर्वादास पात्र होता येते या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचे संकट टळते असे मानले जाते ज्या व्यक्तींना काल सर्पदोष असतो त्यांनी नागपंचमीचे व्रत केल्यास त्यांचा सर्पदोष देखील दूर होतो नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी या तिथीला येतो बहुतेक स्त्रिया या दिवशी उपवास करतात घरामध्ये नागदेवतेचा फोटो लावून त्याची पूजा केली जाते किंवा अगदी गावाकडे वारुळ्याला जाऊन त्याची पूजा केली जाते आणि ही मजा एक वेगळीच असते नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्याची देखील प्रथा आहे सर्व महिला एकत्र येऊन झोका खेळतात असे म्हणतात जसा जसा झोका वर जातो तस तशी आपल्या भावाची प्रगती होते आणि जसा जसा झोका खाली येतो तसेच भावावरती सर्व संकटे हे दूर होत असतात त्यामुळे या दिवशी महिलांनी आवर्जून झोका खेळायचाच असतो आता पहिल्यांदा ही पद्धत खूप होती पण आता कुठेतरी या पद्धती कमी होत चाललेल्या पण गावाकडे अजूनही महिला नागपंचमीच्या दिवशी झोका आवर्जूनच खेळतात नागपंचमीच्या दिवशी जमिनीची नांगरणी करत नाही तसेच चाकू सुरी कोयता किंवा शेतात वापरले जाणारे औजारी या यांचा वापर या दिवशी करत नाही आता नागपंचमीची नक्की कथा काय आहे तर ते आपण जाणून घेऊया तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल आता नागपंचमीच्या दोन कथा आहेत तर पहिली तुम्हाला सांगते कहाणी नागपंचमीची ब्राह्मण सुनेची एका एक नागोबा देवा तुमची कहाणी आठपाट नगर होतं तिथं एक ब्राह्मण होता त्या ब्राह्मणाला पाच सुना होत्या चातुर्मासात श्रावण मास आला आहे नागपंचमीचा दिवस आहे कोणी आपल्या आजोळी कोणी पंजोळी कोणी पंजो माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत सर्वांताकटी सून होती तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव मला माहेराहून न्यायला येईल असं म्हणू लागली इतक्यात काय झालं शेष भगवानास तिची करुणा आली त्यानं ब्राह्मणाचा वेश घेतला व त्या मुलीला नेण्याकरता आला ब्राह्मण विचारात पडला हा इतके दिवस कुठं लपून राहिला व आताच कुठून आला पुढे त्यानं मुलीला विचारलं तिनंही हाच माझा मामा असं सांगितलं ब्राह्मणानं तिची रवानगी केली त्या वेशधारी मामानं नेलं खरी हकीकत तिला आणि फणीवर आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की बाळंत होऊ लागली तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितला पुढं ती व्याली तिची पिल्ल वळवळ करू लागली ही मुलगी भिवून गेली हातातला दिवा खाली पडला पोराची शेपट भाजली नागिन रागावली सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली तो म्हणाला तिला लवकरच सासरी पोहोचू ती पूर्वभत आनंदाने वागू लागली एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली आपण मनुष्य पावती केली नागाची मोठी झाली आपल्या आईपाशी चौकशी केली आमची शेपट कशाने तुटली तिनं मुलीची गोष्ट सांगितली त्यांना फार राग आला तिचा सूड घ्यावा म्हणून ते तिच्या घरी आले तो नागपंचमीचा दिवस हिनं आपली पुष्कळ वेळ भावांची वाट पाहिली ते येत नाहीत म्हणून पाटावर व भिंतीवर नागाची चित्र काढली त्यांची पूजा केली जवळ नागाने लाया दूध वगैरे ठेवलं उकडीचा नैवेद्य ठेवला हा सर्व प्रकार नागांची पिल्ल पाहत होती सरते शेवटी तिनं देवाजी प्रार्थना केली जय नागोबा देवा जिथे माझे भाऊ लाडोबा पुंडोबा असतील तिथे नमस्कार केला इकडे सर्व प्रकार यांनी पाहून मनातील सर्व राग घालवला मनात तिच्याविषयी दया आली पुढे त्या दिवशी तिथं वस्ती केली दूध पाणी ठेवतात त्यात पहाटेस एक नवरत्नाचा हार ठेवून निघून गेले दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्ही अम्मा ही साठा उत्तराची कहाणी पाच उत्तर हो कहाणी नागपंचमीची शेतकऱ्याची आठपाट नगर होत तिथं एक शेतकरी होता त्याच्या शेतात नागाचं वारूळ होत श्रावण मास आला आहे नागपंचमीचा दिवस आहे शेतकरी आपला नित्याप्रमाण नांगर घेऊन शेतात गेला नांगरता नांगरता काय झालं वारुळात जी नागाची नागकुल होती त्यांना नांगराचा फाळ लागला लवकरच ती मेली काही वेळाला आली आपलं वारू पाहू लागली तो तिथं वारू नाही आणि पिल्लही नाहीत इकडे तिकडे पाहू लागली तेव्हा नांगर रक्तानं ना भरलेला दिसला तसं तिच्या मनात आलं याच्या नांगरांना माझी पिल्ल मेली तो रोष मनात ठेवला शेतकऱ्याचा निर्वंश करावा असं मनात आलं होपावतच शेतकऱ्याच्या घरी गेली मुलाबाळांना लेकी सुनांना शेतकऱ्याला आणि त्याच्या बायकोला दंश केला त्याचबरोबर सर्वजण मरून पडली पुढं तिला असं समजलं की यांची एक मुलगी परगावी आहे तिला दंश करावा म्हणून निघाली ज्या गावी मुलगी दिली होती तर त्या ठिकाणी आली तो त्या घरी बाईनं पाटावर नाग नागे नऊ नाग कुळ काढली आहेत त्यांची पूजा केली आहे दुधाचा नैवेद्य दाखवला आहे नागाने लाह्या दुर्वा वगैरे दूध पिऊन समाधानी चंदनात आनंदानं लोळली इकडे हिची प्रार्थना आपली डोळे मिटून चाललीच आहे इतक्यात नागिन उभी राहिली तिला म्हणू लागली बाई तू कोण आहेस तुझे आई बाप कुठं आहेत इतकं म्हटल्यावर तिनं डोळं उघडलं पाहतो तो प्रत्यक्ष नागिन दृष्टीस पडली बाई बिचारी भिहू भी लागली नागिन म्हणाली भिहू नको घाबरू नको विचारलेल्या प्रश्नांचा उत्तर दे सर्व हकीकत सांगितली ते ऐकून नागिनीला वाईट वाटलं ती मनात म्हणाली ही आपल्याला इतकी भक्तीनं पूजत आहे आपलं व्रत पाळत आहे आणि आपण हिच्या बापाचा निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे हे चांगलं नाही असं म्हणून नागिनीनं तिला बापाची हकीकत सांगितली तिनं ती ऐकली वाईट वाटलं तिनं बाप जिवंत होण्याचा उपाय विचारला तिनं तिला अमृत दिलं ते घेऊन त्या पावली ती माहिरी आली सगळ्या माणसाच्या तोंडात अमृत घातलं सगळी माणसं जिवंत झाली सगळ्यांना आनंद झाला बापाला तिनं झालेली सगळी हकीकत सांगितली तेव्हा बापानं विचारलं हे व्रत कसं करावं मुलीनं व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही झालं नाही तर निदान इतकं पाळावं नागपंचमीच्या दिवशी जमीन खनू नये भाज्या चिरू नये तव्यावर शिजवू नये तळलेलं खाऊ नये नागोबाला नमस्कार करावा असं सांगितलं तेव्हापासून तो नागपंचमी पाळू लागला अशी नागिन तिला प्रसन्न ना झाली तशी हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण हो तुम्हाला जर ही कहाणी आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा तसेच मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद